Rajapur तालुक्यामध्ये देखील छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. यात प्रामुख्याने यावर्षी rajapur तालुक्यातील कोंढे गावातील जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक, दोन, तीन आणि चार या शाळेतील चिमुकल्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना अनोख्या पद्धतीने मानाचा मुजरा केला. यामध्ये चिमुकल्यांनी वेशभूषा करून छत्रपती शिवरायांवर आधारित पोवाडे तसेच गीत गाऊन महाराजांना त्यांच्या जयंतीनिमित्त मानाचा मुजरा केला. यावेळी गावातील नामवंत नागरिक, ग्रामस्थ तसेच शिक्षक आणि मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांनी तसेच शिक्षकांनी देखील छत्रपतींना मानाचा मुजरा करून या चिमुकल्यांचे कौतुक केले.